भय आणि नशामुक्त प्रभाग क्रमांक 6 घडविण्यासाठी माझी उमेदवारी, ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी. साध्या पद्धतीने ॲडव्होकेट काझी यांनी भाजपकडून दाखल केला उमेदवारी अर्ज. मिरज शहराच्या विकासासाठी गेल्या 25 वर्षापासून मिरज सुधार समितीच्या माध्यमातून सातत्याने लढा देणारे मिरज सुधार समितीचे संस्थापक ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी यांनी कोणत्याही लवाजमा न गोळा करता अत्यंत साध्या पद्धतीने प्रभाग क्रमांक 6मधून सर्वसाधारण गटात उमेदवारी अर्ज केला आहे. उच्च शिक्षित, अभ्यासू व निर्भीड व्यक्तिमत्व असलेल्या ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी यांना भाजपाने मुस्लिम बहुल प्रभाग असलेल्या क्रमांक 6मधून निवडणूक रिंगणात उतरवले आहे. निवडणूक अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी ॲडव्होकेट अल्लाबक्ष काझी यांनी मिरज सुधार समितीचे प्रमुख सहाय्यक समवेत हजरत मीरासाहेब दर्ग्याला गलेफ अर्पण करून उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ॲडव्होकेट काझी म्हणाले, प्रभाग क्रमांक 6 हा प्रभाग भय व नशामुक्त करण्यासाठी तसेच हजरत मीरासाहेब दर्ग्याच्या विकासासाठी आपली उमेदवारी आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जेडगे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, नरेश सातपुते, अभिजित दानेकर, तौफिक देवगिरी, वसीम सय्यद, झिशान मुश्रीफ, अमीर डांगे, शब्बीर बँगलोरे, संदीप हंकारे, रामलिंग गुगरी, सलीम खतीब यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज मी प्रभाग क्रमांक 6मधून निवडणूक अर्ज भरलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत असताना आम्ही मिरज शहरामध्ये, मिरज शहर जसं प्रभागापुरतं काम न करता मिरज शहरातील जी अडचण आहे ती अडचण आपण मिरज सुधार समितीच्या माध्यमातून काम करीत होतो. आणि आमच्या या कामाची दखल करून माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे, माननीय सुरेशबापू आवटी, माननीय पृथ्वीराज बाबा पाटील आणि माननीय मकरंदभाऊ देशपांडे यांनी आम्हाला आमच्यावर भरोसा ठेवून आम्हाला प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई असणार आहे. आणि आज आपण अत्यंत मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते आणि भाजपचे कार्यकर्ते अत्यंत साध्या पद्धतीनं कोणत्याही लवाजमा न ठेवता आम्हाला काम करायचं आहे. काम करण्यासाठी शक्ती प्रदर्शनाची गरज नसते किंवा लवाजमाची गरज नसते. त्या माणसाच्या त्या वृत्तीच्या जो उमेदवार असतो त्या उमेदवाराची आकलनवर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. त्या अनुषंगाने आज आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. निश्चितच सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे. प्रभाग क्रमांक 6 हा भयमुक्त आणि नशामुक्त करण्यासाठी आमचा हा ह्या पद्धतीने आमच्या निवडणुकीमध्ये आमचा अजेंडा असणार आहे.